Beed citizen live update.
पाण्यासाठी महायुती जाहीरनाम्याची होळी करण्यात आली. एकीकडे महाराष्ट्रात पावसाने दणादण दाणादाण उडवली असताना दुसरीकडे बीड जिल्ह्यातील 140 गावातील शेतकरी शेतीला पाणी मिळावे यासाठी महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी करत विमानतळ नको, पाणी द्या असा टाहो फोडलाय. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील तांदळा येथे गेल्या 4 दिवसांपासून अजय पाटील साळुंके हे उपोषणाला बसले असून त्यांची प्रकृती खालावली आहे. जायकवाडी किंवा कृष्णा खोऱ्यातील पाणी शेतीला मिळावे यासाठी गेल्या वर्षभरापासून 140 गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत लोकलढा आंदोलन सुरू केलंय. यासह शेतकरी कर्जमाफी, नदीजोड प्रकल्प या मागण्याही शेतकऱ्यांच्या आहेत. याकडे लोकप्रतिनिधी, शासन व प्रशासन लक्ष देत नसल्याने 140 गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत बुधवारी सकाळी तांदळा येथे महायुती सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करत यावेळी लोकलढा आंदोलनाचा समन्वय दिनेश गुळवे, संतोष भारती, हबप अमोल महाराज डोंगरे, सरपंच नवनाथ गवते, काशीनाथ जोगदंड पाटील, बाळासाहेब घाडगे आदींसह शेतकरी उपस्थित होते.
नाही का ही होळी होत आहे. शेतकऱ्यांचा लोकलढा, शेतकऱ्यांचा लोकलढा, धरण उशाला, धरण उशाला, जय जवान.
शासनाने जे जाहीरनामा काढला त्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी न केल्यामुळं आम्ही त्या जाहीरनाम्याची होळी केली. 4 दिवसापासून उपोषण चालू आहे आणि अजय पाटलाची प्रकृती खूप खालावली आहे, तरी कुठलाही मंत्री या ठिकाणी आलेला नाही. त्याच्यामुळं हे आंदोलन तीव्र पेटले जाईल याची दखल जर वेळीच न घेतल्यास याचा खूप रुद्र परिणाम होईल शासनावर. तरी त्वरित शासनाने आज त्याची वेळीच दखल घ्यावी ही सर्व नेत्यांना विनंती आहे व अजितदादा सारख्यांनाही विनंती आहे. एवढं बोलून मी माझं भाषण थांबतो.
की गेले 4 दिवस झाले अजय पाटील या ठिकाणी आमरण उपोषण, पाणी सुद्धा त्यागलंय, पाणी सुद्धा त्यांनी त्याग केलाय आणि पाणी सुद्धा नाही घेतलेलं. डॉक्टर कित्येकदा येऊन गेले, त्यांना आग्रह केला की नाही का तुम्ही पाणी घ्या, नसता त्यांची प्रकृती खूप खालावलेली आहे. त्यांचा बीपी काल 113 होता आणि डायरेक्टली तो आज 170 राहिलेला आहे. त्याकरता माझी पालकमंत्र्याला एक विनंती आहे की आम्हाला विमानतळ नकोय आणि आम्हाला नाही का शेतकऱ्याला सुखी करण्यासाठी आम्हाला पाणी पाहिजे. त्याकरता दादा तुम्ही प्रचार सभामध्ये म्हणाले होते की आम्ही नाही का गेवराईच्या विकासासाठी 4000 कोटी रुपयाचा खर्च करणार आहे आणि मी माझ्या काळामध्ये गेवराई तालुका सुखीचा करणार आहे. तसंच माझा गेवराई तालुका नाही पण नव्हे तर बीड जिल्हा तुमचाच आहे. तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. आम्हाला शेतकऱ्याला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे की ह्या इथं पाणी आल्यानंतर बीड, शिरूर, राहिलेला भाग माजलगाव आणि गेवराई हे जो वंचित भाग राहिलेला आहे, हे वंचित शेतकरी सुखी आणि समाधानी होतील ही आम्ही तुमच्याकडून खूप आशाने पाहतो. ही एवढी विनंती आहे सर्व आंदोलनकर्त्याची, 140 गावाच्या शेतकऱ्याची एक विनंती आहे. या विनंतीला तुम्ही नाही का लवकरात लवकर या आंदोलनाला लक्ष घालावं ही नम्र विनंती.
4 दिवसापासून लोकलढा, 140 गावचा लोकलढा लढण्यासाठी अजयजी पाटील साळुंके हे गेली 4 दिवसापासून अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांनी उपचार घेण्यासही नकार दिलेला आहे. त्यामुळे 140 गावातील शेतकऱ्यांनी जे काही विविध मागण्या आहेत त्यासाठी प्रमुख मागणी आहे की जायकवाडीचं पाणी सिंदफणे नदीत आणून राष्ट्रीय महामार्ग 222 वर पाटद्वारे एक
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.